नफा नुकसान, फायदा तोटा ही व्यापारी गणितं आहेत. प्रत्येक व्यापारी व्यापार हा फक्त फायद्यासाठीच करत असतो आणि ते योग्यही असतं. मात्र ही व्यापारी वृत्ती आम्ही आता प्रत्येक नातेसंबंधांमध्ये आणायला लागलेलो आहोत. ज्या नातेसंबंधांमध्ये आम्हाला फायदा आहे, आमची गरज भागणार आहे, अशी नाती आम्ही वर्धित करायला लागलेलो आहोत, टिकवायला लागलेलो आहोत. आणि ज्या नात्यांकडून आम्हाला फारसं काही मिळण्याची शक्यता नाही आहे, ती नाती आम्ही बिनदिक्कतपणे तोडून टाकायला लागलेलो आहोत आणि माणुसकीच्या मार्गावरून घसरत चाललेलो आहोत. हा गणिती भाग आमच्या विचारामध्ये कोठून, कसा आणि कधी शिरला हे आमचं आम्ही तपासायला पाहिजे. आणि नातेसंबंध म्हणजे व्यापार नाही हे मनात ठाम बांधून ठेवलं पाहिजे.